कर्नाटकातील बीदर जिल्ह्यात श्री Mahatma Basaveshwar यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची विटंबना प्रकरणी महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त केला जातोय. याचाच भाग म्हणून सोलापुरात बसव ब्रिगेड सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या वतीने सर्वपक्षीय समाज बांधवांनी एकत्र येत शहरातील Mahatma Basaveshwar सर्कल येथे निषेध आंदोलन केले. यावेळी बसवप्रेमींकडून संबंधितांवर कारवाईची मागणी करण्यात आली. अन्यथा कर्नाटक सरकारचा महाराष्ट्रात येणाऱ्या ट्रक आणि बसेस बंद करण्याचा इशारा यावेळी दिला. यावेळी बसव ब्रिगेडचे प्रमुख अमित रोडगे, संभाजी ब्रिगेडचे श्याम कदम, आनंद मुस्तारे, सिंधुताई काडादी, राजश्री थळगे, श्रीशैल रणधीरे यांच्यासह मोठ्या प्रमाणात बसवप्रेमी बांधव उपस्थित होते.
आज आम्ही इथं महा कर्नाटक येथे भालकी तालुक्यातील दाडगी येथे जो समाजकंटकांनी महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याचं विटंबन केलं आहे, त्या घटनेचा निषेध हा वचन साहित्य अभिषेक आणि बसवेश्वरांच्या नावाचा गजर करण्यासाठी आम्ही इथं जमा झालेलो आहोत. आज ज्या पद्धतीनं देशामध्ये समाजामध्ये महापुरुषांचा अपमान करण्याचा जो काही ट्रेंड सुरू झाला आहे तो ट्रेंड बंद व्हायला पाहिजे. ह्याच्यासाठी सोलापूरमध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित आणून, सर्व बसव भक्तांना एकत्र आणून आम्ही कर्नाटक सरकारला इथून जाहीर विनंती करतो आणि त्यांना एक इशारासुद्धा देतो की ज्या कुणी ज्या कुणी समाजकंटकांनी कुठल्याही माणसाने जो महात्मा बसवेश्वरांचं पुतळ्याचं विटंबन केलं आहे त्याला तात्काळ अटक केली जावं आणि त्याच्यावरती कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी. आणि ती शिक्षा फक्त अशी नको आहे की फक्त Basaveshwar महाराजांच्या पुतळ्याचंच त्यांनी विटंबना केली म्हणून नाही, तर अशीच त्यांना शिक्षा शिक्षा द्या की भविष्यामध्ये कुठल्याही महापुरुषांच्या मूर्तीचं विटंबना करायचा जर त्यांनी कोण प्रयत्न केला तर त्याला दहा दहा धसका बसेल आणि तो हजार वेळा विचार करेल. अशा पद्धतीची शिक्षा त्यांना झाली पाहिजे.
जय बसवा. कर्नाटकातील भालकी येथे जगज्योती समतानायक Mahatma Basaveshwar महाराज यांच्या पुतळ्याची काही अज्ञात समाजकंटकातून विटंबना करण्यात आली. त्या नीच प्रवृत्तीचा सर्वप्रथम सोलापुरातील आम्ही सर्व बसवप्रेमींच्या वतीने त्या घटनेचा जाहीर निषेध करतो. महात्मा जगज्योती महात्मा बसवेश्वरांचं कार्य या पूर्ण जगाला दिशा देणारे आहे. हे समाजकंटक पुतळ्याची त्यांच्या प्रतिमाची विटंबना करतील, पण महात्मा बसवेश्वरांचे कार्य, त्यांची शिकवण हे त्यांना कधीच नष्ट करणार करता येणार नाही. त्यामुळे आज आम्ही सोलापुरातील तमाम बसवप्रेमींच्या वतीने जगज्योती Mahatma Basaveshwar यांना अभिषेक करून या ठिकाणी त्यांना मानवंदना दिली आहे. त्याचबरोबर आम्ही सर्व बसवप्रेमी एकत्र येऊन जर कर्नाटक सरकारने त्वरित त्या समाजकंटकांना कठोर शिक्षा केली नाही तर सोलापूरमध्ये उग्र आंदोलन करण्यात येईल.
ಬಸವರ ಮೂರ್ತಿಯೇ ಧ್ಯಾನಕ್ಕೆ ಮೂಲ, ಬಸವರ ಕೀರ್ತಿಯೇ ಜ್ಞಾನಕ್ಕೆ ಮೂಲ, ಬಸವ ಬಸವ ಎಂಬುದೇ ಭಕ್ತಿ ಕಾರಣ ಕಪಿಲಸಿದ್ಧ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ.
आज बघा, आम्ही सगळं जातीचं इथं जमलं आहे, कारण विश्वगुरु बसवण्णाचं एक आव्हान केल्यानंतर आम्ही गप्प बसणार नाही. म्हणून तर हे खंडन करण्यासाठी आम्ही सगळं इथं हे केलं बसव भक्तांनी. आणि हे सगळं राजकारण कोण आहे ते सगळं हे घ्यायला पाहिजे. म्हणजे एक सत्पुरुष हे जगज्योती Basaveshwar मूर्तीला असं हे करतात म्हणलं तर ते
आता आपली काय मागणी आहे सध्या?
आता ना आता ते हे करायला पाहिजे ना, त्यांना कोण हे केले, हां त्यांना हे करून ते सगळं मूर्ती आमच्या पुढं सगळं नवीन बसवायला पाहिजे आता.
जगज्योती Basaveshwar जगद्गुरू यांचं जे काय कर्नाटकमध्ये विटंबना केलेलं आहे ते आपल्या भारतामध्ये कुठल्याही समाजाचं स्मारक असू दे, ती विटंबना व्हायला नको पाहिजे. आणि ह्याला केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार ह्यांनी जातीनं लक्ष देऊन इथे जे कंपाऊंड असतं, काय वॉल कंपाऊंड आहे, तिथे एखादा शासनातर्फे किंवा महानगरपालिका असू दे, जिल्हा परिषद असू दे किंवा महाराष्ट्र शासनचं, केंद्र शासन, एक इथं कायमस्वरूपी सेक्युरिटी ठेवावी प्रत्येक स्मा स्मारकाजवळ, अशी माझी महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारला मागणी आहे.